श्री गुरवे नमः. आज या ठिकाणी चाललेला हा सोहळा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि या पारायणाच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्या महाराजांवर राम महाराज पांगरेकर यांच्यावर प्रेम आणि श्रद्धा आणि विश्वास ठेवून त्यांच्या या कार्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होत आहात. त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व संत मंडळी, कीर्तनकार, गायक, वादक आणि त्याचबरोबर या ठिकाणी असलेले अनेक संप्रदायातील महान संत गुरु या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी या वारकरी संप्रदायावर प्रेम आणि विश्वास आणि श्रद्धा आणि ज्ञानेश्वरीवर, ग्रंथराज ज्ञानेश्वरीवर असलेली श्रद्धा आणि विश्वास आणि त्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीवर असलेली श्रद्धा आणि विश्वासाच्या माध्यमातून गेल्या एक महिन्यापासून श्रावण महिन्याच्या अनुषंगाने चाललेली ग्रंथाची सेवा, त्या सेवेच्या पूर्तीच्या निमित्ताने, सांगतेच्या निमित्ताने आज या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायणाची सांगता, त्या अनुषंगाने जवळपास ज्ञानेश्वरीच्या 9000 ओवींच्या संख्येप्रमाणे या ठिकाणी लोकांनी तेवढे पारायण या ठिकाणी महाराजांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेले आहे. खरोखरच हे कार्य इतकं सोपं आहे असं लोकांना वाटतं, पण काय कार्य आहे, कसं कार्य आहे, हे सगळ्यात जर विचार करायचा झाला तर कंपनीपेक्षाही मोठं कार्य म्हणायला हरकत नाही. कारण एक असं आहे की जोपर्यंत अशा या धार्मिक कार्यामध्ये ज्या राम महाराजांवर अनेक संतांची कृपा, ग्रंथराज ज्ञानेश्वरीची कृपा आणि ज्ञानेश्वरीसारख्या लेकीची कृपा झाल्यानंतर ज्यांचे वडील असे ज्ञानेश्वर महाराज आहेत, अशा त्या ज्ञानेश्वर महाराजांची कृपा झाल्याशिवाय इतका समाज हा एका ठिकाणी येऊ शकत नाही. कारण एक आहे की एखाद्या लोकांना बोलवायचं जर झालं तर माझ्यापेक्षाही परखड मताने आता आपले जे महाराज आहेत सुंदर असं परखड मत व्यक्त केलेले आहे आणि ते मत व्यक्त करत असताना महाराजांनी अनेक गोष्टीवर, अनेक वेगवेगळ्या विषयावर त्यांनी हात घातलेला आहे. पण मला असं वाटतं की बाबा या ठिकाणी कुठं ना कुठं त्या भगवंताचं, पांडुरंग परमात्म्याचं आणि ज्ञानेश्वर महाराजांचं आणि मा ज्ञानेश्वरीची कृपा असल्याशिवाय इतके लोक या ठिकाणी येणं शक्य नाही. आणि प्रश्न असा आहे की नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेव ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी. या अनुषंगाप्रमाणे जर विचार करायचा झाला तर या ज्ञानेश्वरीच्या 9000 ओवीप्रमाणे आपण एक एक जण बसलेले आहात. तर मला असं वाटतं की बाबा 9000 ओवी आत्मसात करणं किंवा त्या 9000 ओवींवर आपण जास्तीत जास्त चिंतन मनन करणं आणि ते चिंतन मनन करून आपण आत्मसात करण्याचा जर प्रयत्न करायचा प्रयत्न केलो तर निश्चितरित्या मला असं वाटतं की ते आपण सफल होणार नाही. किंवा ते सगळंच मला भेटावं हा जर आपण हव्यास करायचा प्रयत्न केलो तरीसुद्धा ते आपलपोटीपणा झाल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतं की बाबा ज्ञानेश्वरी एवढा ॲडव्हान्स नॉलेज कुठल्याही ग्रंथामध्ये नाही. कारण ज्ञानेश्वरीमध्ये अध्यात्म आहे, ज्ञानेश्वरीमध्ये कर्मकांड आहे, ज्ञानेश्वरीमध्ये भक्तिकांड आहे, ज्ञानेश्वरीमध्ये मानसोपचार आहे, ज्ञानेश्वरीमध्ये योग आहे, ज्ञानेश्वरीमध्ये भाव आहे. काय नाही ज्ञानेश्वरीमध्ये, सगळं ज्ञानेश्वरीमध्ये आहे. पण घ्यायचं कसं आणि आपापल्या बुद्धीप्रमाणे ते घेऊन ते पचवायचं कसं हे साधकांनी आपण ठरवलं पाहिजे. कारण एक असं आहे की आत्ता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे की महाराजांनी एक वर्ष जवळपास माझ्या हिशोबाप्रमाणे 9 वर्षापासून हे सगळं कार्य, 7 वर्षापासून हे सगळं कार्य चाललेलं आहे. कारण आता प्रश्न असा आहे की मी नवीन आहे आणि मलाही अभ्यास नाही. मी आल्या आल्या पॉम्पलेट पाहू लागलो महाराजांचं मोबाईलमध्ये आहे का, पण ते उडून गेल्यामुळे मलाही लक्षात आलं नाही की नेमकं काय चाललेलं आहे. पण कार्य असं आहे की मला असं वाटतं की बाबा हे महाराजांचं कार्य पाहून मला श्री श्री रविशंकर यांचं हे जे आर्ट ऑफ लिव्हिंग आहे ते जगामध्ये 156 देशामध्ये त्यांच्या संस्था चाललेल्या आहेत आणि 156 देशांच्या देशामध्ये त्यांच्या संस्था चालू असून सुद्धा जवळपास त्यांच्याकडे एकही स्वतःचा कर्मचारी नाही, एकही पगारी व्यक्ती नाही, एकही कोणताही CEO नाही किंवा मॅनेजर नाही, कोणताही एकही पदासिद्ध अधिकारी नाही. नसून सुद्धा त्या ठिकाणी आज जवळपास त्यांचे 12 करोड लोक त्या आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये कार्य करत आहेत. तर मला असं वाटतं की बाबा त्याच धर्तीवर राम महाराज यांनी हे कार्य चालू केलेलं आहे. कारण एक आहे की कुठं ना कुठं तुम्ही प्रेरणा घेतल्याशिवाय ते कार्य होणं शक्य नाही. कारण सगळेजण एकत्र येऊ शकतात पण माणसं एकत्र येऊ शकत नाही. आपण सगळ्या जणांना एका ठिकाणी बांधू शकतो पण माणसांना एका ठिकाणी बांधू शकत नाही. पण आज हे चाललेलं महाराजांचं कार्य अतिशय सुंदर आहे. कारण अध्यात्माच्या माध्यमातून महाराजांनी या ठिकाणी समाजाला न मानता, समाजाला न बांधता, समाजातील मनांना एकत्रित करण्याचं कार्य आणि एकत्रित करून अध्यात्माचा वसा त्यांना देऊन अध्यात्मामध्ये त्यांना बांधून ठेवण्याचं कार्य हे राम महाराजांच्या हातून हे घडत आहे.
आणि मला असं वाटतंय की हे कार्य घडत आहे किंवा घडवत आहेत म्हणण्यापेक्षाही आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. आणि एवढे लोक या ठिकाणी येऊन ज्ञानेश्वरी पारायण करणं, मलाही वाटलं सुरुवातीला की राम महाराज टायमिंग सांगत आहे 10:30ला सगळं होईल. आम्ही महाराज लोकांचा कार्यक्रम म्हणला की कुठे अर्धा तास एक तास लेट असतो आणि आम्ही आपला विचार केला की बा एक तास लेट होईल महाराजांचा. पण आज सगळ्यात आधी सगळ्यांची क्षमस्व मागून, कारण आमच्यासाठी आपण सगळेजण थांबलात, कारण अशा या धार्मिक कार्यामध्ये आम्ही महाराज लोकांनी वेळेवर येणं अत्यंत बंधनकारक आहे. तरच आम्ही लोकांना सांगू शकतो की महाराजांनी आता सांगितले की बाबा आम्हीच व्यसनाधीन आहोत, तर लोकांना काय सांगणार. पण प्रश्न असा आहे की व्यसनाधीन आहोत हे सत्य आहे, व्यसन करतो हे जरी सत्य आहे काही महाराज लोक, पण आज वारकरी संप्रदायामध्ये असो, दत्त संप्रदायामध्ये असो, शैव संप्रदायामध्ये असो, युवा जेवढे काही तरुण मुलं आहेत, जेवढे तरुण महाराज लोक आहेत, ते सगळे व्यसनापासून परावृत्त आहेत आणि समाजामध्ये काहीतरी एकोप्याचं कार्य करण्याचं ते कार्य करत आहेत. आज महाराजांचा स्वभाव मला आवडला की आज वारकरी संप्रदाय असून सुद्धा या ठिकाणी दत्त संप्रदायातील, शैव संप्रदायातील, अनेक संप्रदायातील महाराजांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. कारण जोपर्यंत महाराजांनी म्हणले की बाबा एखाद्या मशिदीच्या समोर डीजे वाजत नाही, सगळ्यात आधी मला असं वैयक्तिक वाटतंय की आम्ही महाराज लोक एकत्र आल्याशिवाय बाकी लोकांना सांगण्याचा काही अर्थ नाही. कारण आम्ही तितके गुणवान आहोत की आम्हाला वाटते की दत्त संप्रदायाचं आले की आमच्यावर काहीतरी अत्याचार होऊ लागला, शैव संप्रदायाचं आले की आमच्यावर काहीतरी अत्याचार होऊ लागला. पण वारकरी संप्रदाय असा काही ब्रॉड माइंडेड आहे असं म्हणता येईल आपल्याला की सगळ्या शेती आहे अधिकार कलियुगे उद्धार हरीच्या नामे, कोणी या कोणत्याही देवाचं नामस्मरण करा पण नामचिंतन करा. हे कलियुगामध्ये वारकरी संप्रदायानं जे बीज पेरलेलं आहे ते खरोखरच श्रेष्ठ आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण बाकी संप्रदायांच्या मध्ये 99% महाराज चांगले आहेत, पण 1% महाराजांनी सगळा कार्यक्रमच डिस्टर्ब करून टाकलेला आहे. कारण त्या महाराज लोकांमुळे एवढी कट्टरता निर्माण झालेली आहे की कधी कधी असं वाटतं की बा मुसलमानच बरे आहेत. कधी कधी वाटते मनाला की बा मुसलमानच बरे आहेत ह्या संप्रदायापेक्षा, त्यांच्यापेक्षा आपण मुसलमानाच्या जवळ राहिलेलं बरं, कारण त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला घेता येईल. कारण एक आहे की कुठंतरी आपण काय आहोत, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की संप्रदाय हा विषय वेगळा आहे, पण धर्म हा एकच आहे सगळ्यांचा. आणि हिंदू धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि सनातन धर्म हा अनंत काळापासून चालत आलेला आहे. बाकी धर्मांना काही 1400 वर्ष आहेत, काही 800 वर्ष आहेत, काही 500 वर्ष आहेत, काही 2000 वर्षाची परंपरा आहे. पण आज हिंदू धर्माला जवळपास जर विचार करायचा झाला तर अनादी कालापासून ते चालत आलेलं आहे. काही ॲडव्हान्स नॉलेज असणारे लोक म्हणतात काय तुमच्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देवता आहेत, अनेक प्रकार आहेत. मला असं वाटतं की बाबा तुम्ही आमच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट हुडकण्यापेक्षा पॉझिटिव्ह पॉईंट हुडकायला सुरुवात करा.
आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह अँगल घ्यायला विचार करा. आज या ठिकाणी माझं असं मत आहे की बाबा हिंदू धर्मामध्ये काय नाही, सगळं आहे. हिंदू धर्मामध्ये षोडश संस्कार आहेत. आज मुस्लिम समाजामध्ये जर शुक्रवारी जाऊन नमाज पडत असतील तर हिंदू धर्मामध्ये सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत काय करावं, काय केलं पाहिजे आणि काय केल्याने काय होतं, याला विज्ञानाला धरून सायंटिफिक रिझन देऊन आज लोकांना असं वाटतं की हिंदू धर्म हा अंधश्रद्धाळू धर्म आहे. हिंदू धर्मा एवढा अंधश्रद्धा कुठल्याही धर्मामध्ये नाही. मला असं वाटतं की आपल्यापेक्षाही बाकी धर्मामध्ये फारच लाचारी आहे अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये. त्यामुळे आपल्या धर्मावर बोलत असताना मला असं वाटतं का बोलणाऱ्यापेक्षाही एखादा व्यक्ती आपल्या धर्मावर टीका करत आहे, त्या टीका करणाऱ्या व्यक्तीपेक्षाही ऐकणाऱ्या व्यक्तीचा मला जास्त राग येत आहे. कारण आपले तत्वज्ञानी लोक म्हणतात की नाथ महाराजांच्या अंगावर 108 वेळेस पान खाऊन थुंकला, पण बघणाऱ्यांच्या डोळ्यात काही माती गेली का? त्याने खाई पडे, झुंके पडे. आज हिंदू धर्माची ही सगळ्यात विटंब एक खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे म्हणायला हरकत नाही. कारण त्या महाराजांना शिव्या देऊ लागले ना, त्या महाराजांच्या कीर्तनामध्ये किरकिर चालू आहे ना, आपण कशाला काय म्हणायचं? पण बसणारे काय एवढे शंड आहेत का, एवढे मूर्ख आहेत का, तुमच्या कानात काही माती गेली का? पण जोपर्यंत बोलणाऱ्या व्यक्तीला आपण चार लोक दाबणार नाही, त्याचं कारण काय, त्याचं म्हणणं काय आणि तू कशामुळं असं बोलला, तोपर्यंत आपल्या धर्मावर होणारी हानी हे थांबणार नाही. आणि सगळ्यात आधी महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की अनेक लोक म्हणतात, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने म्हणतात, प्रत्येक धर्म श्रेष्ठ आहे. मला असं वाटतं की बाबा संप्रदाय सगळे श्रेष्ठ आहेत. दत्त संप्रदाय श्रेष्ठ आहे, शैव संप्रदाय श्रेष्ठ आहे, वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे, जे जे धर्म आहेत ते ते सगळे श्रेष्ठ आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे नांदेड जिल्हा आहे, कोणी मुखेडून नांदेडला चालले, कोणी लोह्याहून चालले, कोणी भोकरहून चालले, कोणी मुदखेडहून चालले, कोणी बिलोलीहून चालले, पण सगळीकडून जात असताना सुद्धा सगळ्यांचा जिल्हा हा एकच आहे, परब्रह्म परमात्मा हा एकच आहे. म्हणून माझं एक वैयक्तिक मत असं आहे की जर धर्म टिकवायचा असेल तर सगळ्यात आधी आपल्या लेकरांवर संस्कार केले पाहिजे. आज मला असं वाटलं महाराज, नाही तर तुम्हाला राग येईल माझ्या बोलण्याचा, इन्व्हेस्टमेंट कुठं करावी, इन्व्हेस्टमेंट कुठं करावी? तर आता महाराज म्हणे बाबा पैसे, सगळे महाराज लोक पैसे हे करतात, विचार करतात, पैशाचंही आहे. पण मला असं वाटलं की इन्व्हेस्टमेंट कुठं करावी, तर यंग जनरेशनमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आपण सगळेजण वयोवृद्ध आहात, सगळ्यांचा आदरच आहे, पण याच ठिकाणी ज्यावेळेस महाराज पुढल्या वेळेस संकल्प करतील किंवा महाराजांचा संकल्प असेल, तर मला असं वाटतं की पुढल्या वेळेस 50% तरी यंग जनरेशन हे या कार्यामध्ये झोकून देऊन आलं पाहिजे.
कारण वयस्कर माणसं धार्मिक आहेतच, इलाज नाही, इलाज नाही त्यांना पोथी वाचल्याशिवाय. आहे का इलाज? घरी बसता येत नाही, लेकराची किरकिर, नातूची किरकिर आहे म्हणून आता ज्ञानेश्वरी घेऊन बसणं भाग आहे, कुठंतरी डोकं थंड राहावं. पण आज मला असं वाटतं की ती ज्ञानेश्वरी घेऊन वाचत असताना जर आपण सगळ्या वयोवृद्ध माणसांनी लहान लेकराला, घरामधल्या नातूला, पंतूला, जे कोणी असतील लहान जीव, त्यांना घेऊन जर तुम्ही वाचायला सुरुवात केलात, तुम्ही वाचत असाल आणि ते ऐकत असतील तर निश्चितरित्या त्याच्या मनावर ते परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं की बाल मनावर ज्यावेळेस परिणाम होतील ते अतिशय सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण ते संस्कार झाल्यानंतर तो जीव कधीही आपल्या धर्मापासून, आपल्या हिंदू संस्कृतीपासून दूर जाणार नाही. म्हणून माझं वैयक्तिक असं मत आहे की सगळ्यात आधी आपण आपल्या लेकरांवर संस्कार केले पाहिजे. आज दुर्दैव असं आहे की आपण मठामध्ये, मंदिरामध्ये चाललो, कसं जावं कसं जाऊ नये. आता महाराज म्हणल्याप्रमाणे आपण तोटा खाऊन चाललो, तिथं बिड्या घेऊन चाललो, पण जात असताना मुस्लिम समाज पाय धुवून मध्ये जात असतो त्यांच्या ह्याच्यामध्ये. आपल्या इथं कोण नको म्हणले तुम्हाला पाय धुवून जायला? नारळ फोडल्यानंतर नासकं नारळ देवाला आहे, चांगलं नारळ आपल्याला आहे. पण ते नारळ फोडायचं जर असेल तर आंध्रामध्ये जा तुम्ही, तिथे 5 रुपये घेतात, केलेली घाण कोण भरावं तुमची. पण आज आपल्या इथं पद्धत आहे की सगळा कचरा तिथंच टाकून द्यायचं मंदिरामध्ये आणि आपण बाहेर जायचं. एखाद्या मारुतीच्या मंदिरावर गेलो तर नैवेद्य मारुतीच्या डोक्यावर आहे, तुमच्या डोक्यावर जर ताट ठेवलं तुम्ही जेवू शकता का? तरी हे कुठं ना कुठं आपल्यामध्ये हे संस्कार आले पाहिजेत. आणि लोकांनी आपल्या धर्मावर आधी अत्याचार केलाय म्हणण्याच्या आधी आपण आपल्या धर्माचं संरक्षण कसं करता येईल ह्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि माझं मत असं आहे की जोपर्यंत आपण स्वतः संरक्षण करणार नाही, आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगण्यात येत आहे की बाबा जोपर्यंत तुम्ही स्वतः आत्मकेंद्रित होणार नाही, चिंतन करणार नाही, मनन करणार नाही, कारण एक आहे की जाणतेने गुरु भजिजे तेने कृत कार्य होजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषिती. जोपर्यंत लहान जीवांवर तुम्ही संस्कार करणार नाही, जोपर्यंत त्या जीवांवर संस्कार होणार नाही, तोपर्यंत तो जीव वृक्ष झाल्यानंतर त्याच्या मुळा मजबूत होणार नाही. जर संस्कार नसतील तर मुळा मजबूत होणार नाहीत, संस्कार नसतील तर त्याचे जीवन हे कोरमडल्याशिवाय राहणार नाही.